घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यास शिरोळ पोलिसांना यश. कनवाडच्या संशयित आरोपीस अटक, दोन लाख वीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत. घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यास शिरोळ पोलिसांना यश आलंय. विशाल सुरेश कुपाडे, वय वर्ष तीस, राहणार पाटील गल्ली, कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेऊन दोन लाख वीस हजार मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. सोन्याची पट्टी व काळे मणी असलेले चार तोळे वजनाचे गंठण हस्तगत केलं आहे.
दिनांक अठरा फेब्रुवारी रात्री आठ ते वीस फेब्रुवारी रोजी सकाळी पावणे आठ वाजण्याच्या दरम्यान बनवाडी कनवाड तालुका शिरोळ येथील सौ सुरेखा विजय कुपाडे वय पंचेचाळीस यांच्या राहत्या घरातील लोखंडी तिजोरीतून अज्ञात चोरट्याने दोन लाख वीस हजार किमतीचे त्यामध्ये सोन्याची पट्टी व काळे मणी असलेले चार तोळे वजनाचे घंटण घरफोडी करून चोरून नेलं होतं. याबाबतची फिर्याद त्यांनी शिरोळ पोलिसात दिली होती. गोपनीय बातमीच्या आधारे व सीसीटीव्ही फुटेजची पडताळणी केली असता सदर गुन्ह्याकामी संशयित विशाल कुपाडे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरीचा गुन्हा कबूल केला. चोरीतील मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणला. त्याला प्रथम वर्ग न्यायालय जयसिंगपूर येथे हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके, शिरोळ पोलीस निरीक्षक एस एम गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक I B Mulla, police head constable Babachand Patel, Balgund Patil, Vijay Bhangare, police अंमलदार सुशांत ठोंबरे, संजय राठोड यांनी केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक आय बी मुल्ला हे करीत आहेत.
सुरेखा कुपाडे यांनी त्यांच्या घरामधून चार तोळे सोन्याचे दागिने, त्यामध्ये गंठन हे चोरी झाल्याबाबत पोल शिरोळ पोलीस ठाण्याला तक्रार देण्यात आली होती. त्यावरून शिरोळ पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल होता. गुन्ह्याच्या तपासामध्ये गुप्त बातमीवरून यातील आरोपी जो आहे विशाल कुपाडे याला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडं कसून चौकशी केली असता त्यानं यामध्ये गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे आणि त्याच्याकडून चार तोळे सोन्याचा गंठणाचा दागिना जो दोन लाख वीस हजार रुपये किमतीचा आहे तो हस्तगत केलेला आहे. आरोपीला न्यायालयात हजर करून दोन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून घेतलेली आहे. याबाबत आरोपीने आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबतचा तपास करत आहोत.
साहेब, कारवाईमध्ये कोण कोण सहभागी होते?
याच्यामध्ये आमच्या पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक मुल्ला, पोलीस हवालदार पटेल, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार भांगरे, पोलीस हवालदार ठोंबरे, संजय राठोड या डी बी पथकातील या अधिकारी व अंमलदारांनी ही कारवाई केलेली आहे.
MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.